मध्यंतरी 8 दिवस मी ट्रिपला गेले होते. त्या ट्रिपमध्ये रोज सकाळी मस्त ब्रेकफास्टचा बुफे लावलेला असायचा. तो आरामात ब्रेकफास्ट करत असताना माझं मन मात्र भूतकाळात जायचं, कारण आमच्या लहानपणी म्हणजे आपल्या लहानपणी नाश्ता असा काही प्रकार नसायचाच. म्हणजे चपाती भाजी असं नीट जेवूनच आपण शाळेला जायचो. कधीकधी आई नाश्ता म्हणून काही पदार्थ बनवायची, म्हणजे फोडणीचा भात, भाकरीचा चिवडा, लाल भोपळ्याच्या घाऱ्या, थालीपीठं, तिखट पुऱ्या असे तिचे शेलके पदार्थ जेव्हा ती नाश्त्याला बनवायची त्या दिवशी जाम भारी वाटायचं आणि त्या दिवसांची आम्ही अगदी वाट पाहत राहायचो. माझं लग्न झाल्यानंतरसुद्धा मी जेव्हा जेव्हा माहेरी जायचे यातल्या कशा ना कशाची मी आईकडे फरमाईश करायचे आणि आई मग ते खाऊ घालायची, तेव्हा मन तृप्त होऊन जायचं. आता हे पदार्थ खावेसे वाटले की स्वतः बनवावे लागतात आणि स्वतः बनवून खातानासुद्धा आईच्या हातची ती चव नाही म्हणून तेवढी मजा येतच नाही. तुम्हाला येतो का हा अनुभव?